मंडळी राम राम. पुरोगाम्यांचे प्रवक्ते निखिल वागळे म्हणाले, आज शाई पुसली आहे, उद्या लोकशाही पुसली जाईल. पुरोगाम्यांच्या दुसऱ्या प्रवक्त्या अनुजा धाक्रस या म्हणाल्या की शाई कशाने तरी पुसली जाते आहे, ॲसिटोन वगैरे वगैरे. मग पुरोगाम्यांचे दुसरे प्रवक्ते जे अधूनमधून पुरोगाम्यांचे अधूनमधून आमच्यासारख्याच्या प्रतिगाम्यांचे सुद्धा प्रवक्ते होतात, ते आमचे अडनाव बंधू पण जातबंधू नसलेले राहुल कुलकर्णी यांनी पण सांगितलं, शाई पुसली जाते आहे. शाई म्हणून कोणी बोटावरून काढी, अर्धीच जाई पुसल्या मज होय शोककारी. नोहेच शाई जाते मारी कुणी कुठारी, शाई कुणा म्हणू मी शाई घरी न दारी. ईव्हीएम बोंबलून झाले, यादीत घोळ झाले, स्वामी पुरोगाम्यांचा शाई विना भिकारी. शाई पुसली जाते आहे, शाई पुसली जाते आहे आणि पुसलेली शाई पुन्हा एकदा मतदान करायला मदत करते आहे असं आम्ही ऐकलं. अहो, सॉल्व्हंट वापरले की ऑइल पेंटचा डाग पण निघतो. त्यावर स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे, चिंता नका करू, आपण एकदा सविस्तर बोलूया. पण या सगळ्या पुरोगामी प्रवक्त्यांचे पप्पा नव्याने पुरोगामी झालेले पुण्यवंत, नीतिवंत, वरदवंत, मातोश्रीवंत, काय अजून कुठले वंत, ज्ञानवंत, गरजवंत, गरजवंत सुद्धा आहेत ना ते, Mumbai त जगलं पाहिजे त्याच्यामुळे तर गरजेपोटी गेले उद्धव ठाकरेंच्याकडं. माननीय, श्रद्धेय, परमपूजनीय, प्रातस्मरणीय, त्रिकालवंदनीय, मी कुठे शिवाय दिलेलं नाही तर म्हणजे मला उगाच ते खळखट्याक करायचं नाही, राजसाहेब ठाकरे हे या शाई प्रकरणाचे उद्गाते असल्याचं आढळलं. आणि हे उद्गाते असल्याचं आढळल्यानंतर आम्ही त्यांचं वाक्य तपासून बघितलं. ऐका,
आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती इंक लावली जायची, बरं का, आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि ते पेनमध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्याला जर सॅनिटायझर लावलं तर ती शाई जाते.
स्वतः राजसाहेब म्हणतायत की शाई पुसली जाते आहे. मग काय, राज बोलले देव बोलला म्हणून देवाचे सगळे भक्त भडाभडा बोलू लागले, इतके बोलू लागले, इतके बोलू लागले की जणू निवडणूक आयोगाने इथे शाईच्या ऐवजी मार्कर पेन आणून डबल मतदान करणाऱ्यांसाठी दालनच उघडून दिलाय. Raj Thackeray काय म्हणाले? Raj Thackeray म्हणाले की शाईच्या ऐवजी मार्कर पेन आणला कशाला? Raj Thackeray बोलतात त्याचा प्रभाव इतका प्रचंड असतो ना. आमचा एडिटर आहे स्वप्नील कुमावत, त्यानं मला येऊन विचारलं, सर मग मार्कर पेन कशाला आणला असेल, त्याची काय गरज होती? आता आमच्या एडिटरने विचारल्यावर आमचे लागले इंडिकेटर. आम्ही बसलो तपासत, मार्कर पेन कशाला आणला असेल? आणि जेव्हा शाईच्या ऐवजी मार्कर पेन कशाला आणला असेल हा विचार केला आणि वाटलं मनपा निवडणुकीत पहिल्यांदा वापरलाय का? नाही, नगरपालिका निवडणुकीत पण वापरलाय, तिथे भाजपला यश मिळालंय. हरामखोरी दिसतीये भाजपवाल्यांची. पण नगरपालिका निवडणुकीत पहिल्यांदा वापरला होता का? नाही, विधानसभा निवडणुकीत पण वापरला होता, तिथे भाजप जिंकलाय. हरामखोरी दिसते भाजपवाल्यांची. विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा वापरला होता का? असंच मागं जावं लागतं बघत बघत बघत. नाही, लोकसभा निवडणुकीत पण वापरला होता, तिथे भाजप हरला होता. मग मोदींना हरवायला मार्कर पेन वापरायचा आणि स्वतःला जिंकायला मार्कर पेन वापरायचा, अशी काही दुहेरी हरामखोरी नीती भाजपवाल्यांची आहे का? काही कळत नाही ना लवकर, लवकर नाही कळत. आम्ही विचार केला मोदी आल्यावर मार्कर पेन आलाय का? नाही. मग कधी आलाय सांगावं लागेल. कधी आलाय ते सांगावं लागेल. कधी आलाय ते नुसतं सांगत नाही, दाखवतो. बघा, पूर्ण बघा, ते पत्र वाचून दाखवतो. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र, क्रमांक रा नि आ म न पा दोन हजार दहा प्रक्र दहा का शून्य पाच, नवीन प्रशासन भवन, पहिला मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, Mumbai चार शून्य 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 बत्तीस, दिनांक एकोणीस अकरा दोन हजार अकरा. निवडणूक तात्काळ, फॅक्स, ईमेल, जिल्हाधिकारी सर्व, Mumbai व उपनगर वगळून, आयुक्त महानगरपालिका सर्व. मतदारांच्या बोटाला लावायच्या न मिटणाऱ्या शाईच्या बाटलीऐवजी मार्कर पेनच्या वापराबाबत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक पोटनिवडणुकांमध्ये मतदारांच्या हाताच्या बोटाला लावण्यात येणाऱ्या शाईऐवजी आता मार्कर पेनचा वापर करावयाचा असून सदरहू मार्कर पेन वापरताना कोणती दक्षता घेणे आवश्यक आहे याबाबत खालील सूचना देण्यात येत आहेत.
मतदाराच्या हाताच्या बोटाला पु क्र दोन प व्ही वरील छायाचित्रात दर्शविल्याप्रमाणे मार्कर पेनने निशाणी करण्यात यावी. मतदाराच्या बोटाला मार्कर पेनने निशाणी केल्यानंतर मतदाराने मतदान केल्यानंतर त्यांच्या बोटास केलेली निशाणी तशीच आहे याची खात्री मतदान अधिकाऱ्याने मतदान केंद्र सोडण्यापूर्वी करावी. मार्कर पेन दाबून वापरावा. मार्कर पेन वापरात नसेल तेव्हा त्यास घट्ट टोपण लावून ठेवावे. मार्कर पेन वापरात नसेल तेव्हा आडवा ठेवण्यात यावा. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांना निवडणुकीचे प्रशिक्षण देताना मार्कर पेनचा वापर कसा करावा याबाबत पूर्वपृष्ठावर नमूद केल्यानुसार स्पष्ट सूचना द्याव्यात. सूचना मार्कर पेनवर दर्शवण्यात आल्या आहेत. आदेशानुसार आपला ग द मा कानेड, अव्वर सचिव, राज्य निवडणूक आयोग. मग दोन हजार अकराला एकोणीस नोव्हेंबर दोन हजार अकराला या मार्कर पेनचं नोटिफिकेशन निघालं असेल आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मार्कर पेनच वापरला जात असेल वेगवेगळ्या ठिकाणी, तर मग आता ही पुसायची कशाला घाई? रंग कोणता पुसू नका, जात कोणती पुसू नका हे नेहमी म्हणणारे पुरोगामी हा रंग का पुसायला निघालेत? काय ॲसिटोन वापरल्याने पुसलं जातं, कोणी म्हणे काय सॉल्व्हंट कुठले अजून असतील त्यांनी पुसलं जातं. अरे शुंभांनो, आपल्याकडे असे अनेक सॉल्व्हंट आहेत ज्यांनी वेगवेगळे रंग, ऑइल पेंटचे डाग सुद्धा पुसले जातात. म्हणून म्हटलं हे सप्रमाण सिद्ध करून द्यायचे, त्याचा एक वेगळा व्हिडिओ करतो. थर्माकोल सारे थर्माकोल तर रॉकेलमध्ये विरघळतं, हा तर काय डाग आहे आणि तो डाग अच्छे आहे म्हणून मिरवायचा असतो. सगळ्यात माझा मोठा प्रश्न आहे, अरे पुसायचं कशाला? हे का लहान लेकराचं ढुंगण आहे हागलान पुसला म्हणायला? पुसायचंय कोणाला? ज्याला दुबार मतदान करायचंय. मग मीडियाच्या समोर येऊन ती पुसण्याची नाटकं करायची आणि सांगायचं की निघतंय निघतंय निघतंय. हे असे व्हिडिओ करून काय सिद्ध होणार आहे? म्हणजे आधी ईव्हीएमच्या नावाने बोंबलून झालं, मतदार यादीच्या नावाने बोंबलून झालं, पुन्हा काहीतरी गडबड आहे ती काय पाडू मशीनच्या नावाने बोंबलून झालं, आणि आता शाईच्या नावाने बोंबलायचं आहे. Raj Thackeray नी तर पराभवाच्या आधीच पराभव मान्य केलाय. पहिल्यांदा बघितलं मी होण्याच्या आधीच. हम्म ही का सत्ता आहे का, असली सत्ता असते का? मला एकाच सांगायचं आहे, ही का सत्ता आहे का? मला कमाल वाटते किती तेजस्वी असतात ही लोक सगळी. म्हणजे पराभवाच्या आधी पराभव मान्य करून टाकायचा आणि त्या पराभवाचं खापर कोणावर तरी टाकायचं, हा सगळा असला प्रकार आहे.
Raj Thackeray, Uddhav Thackeray, Aditya Thackeray, जीजी रजी, अमित ठाकरे, जीजी रजी, असा कोरसच अख्खा उभा केलाय. अधूनमधून काँग्रेसवाले, शरद पवारवाले, आता ते बिचारे येत नाहीत आजकाल, ह्यांच्याकडे कोणी फार बोलत नाहीये, पण शाई हा भाजपच्या विजयाचा मार्ग असू शकतो. जी शाई, जे मार्कर पेन दोन हजार अकरा साली दिलं गेलंय तो भाजपच्या विजयाचा मार्ग असू शकतो. समजतेही नाही यार, मलाही समजत नाहीये, तुम्हालाही समजत नाहीये. फक्त काय आहे, बंबार्डिंग करून एखादा विषय खूप जणांनी मांडायचा आणि म्हणायचं हे गडबड आहे, हे गडबड आहे, असाच सगळा प्रकार चाललाय. ह्यातली वस्तुस्थिती नीट समजून घ्या.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.